सलमान खानवर नुकताच जीवघेणा प्रसंग ओढावला. त्याच्या बांद्रा येथील गॅलॅक्सी अपार्टमेंटवर परवा पहाटे दोन गुंडांनी गोळीबार केला. पहाटे चार वाजता दोन गुंड दुचाकीवर आले आणि त्यांनी चार गोळ्या झाडल्या. सलमान खानला दिलेली ही चेतावणी होती. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईने Facebook पोस्ट करत या गोळीबाराची जबाबदारी घेतली. या सर्व घटनेनंतर सलमान खान काल गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर पडला. यावेळी त्याच्या भोवती तगडी सुरक्षा पाहायला मिळाली. सलमान खानचा गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर पडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. बुलेट प्रूफ कारमधून सलमानचा ताफा घराबाहेर पडला. त्याच्या मागे पोलिसांच्या गाड्या आहेत, ज्यांना सायरनही आहे. अगदी वेगात त्याची कार अपार्टमेंट बाहेर येते आणि पुढे जाते. इतकेच नव्हे तर सलमानच्या घराबाहेर चोवीस तास पोलीस सुरक्षा दिसत आहे. गोळीबाराच्या प्रकरणानंतर सलमान खानच्या सुरक्षेत आता कोणतीच कसर सोडली जाणार नाही असं चित्र दिसतंय.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.